सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दुबई प्रवासासाठी विमानाचे बनावट तिकिटे काढून चौधरी यात्रा कंपनीची लाखोंची फसवणूक करणाऱ्या एकाला गुंडविरोधी पथकाने पुणे येथून ताब्यात घेतलंय. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौधरी यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून त्यांनी मुंबई ते दुबई व अबुधाबी ते मुंबई अशा यात्रेचे आयोजन केले होते. एकूण 50 यात्रेकरू या प्रवासाला जाणार असल्याने प्रवाशांनी चौधरी यात्रा कंपनीला पूर्ण रक्कम जमा केली होती. चौधरी यात्रा कंपनीने संगमनेर येथील माइलस्टोन हॉलिडेज यांना 50 प्रवाशांचे तिकिटे काढण्यासाठी बँक खात्याद्वारे 10,82,500 रुपयांची रक्कम देण्यात आली. परंतु फक्त 4 विमान तिकिटे विमानतळावर स्कॅनिंग झाली व उर्वरित 46 तिकीट दिसून आली नाही. त्यामुळे सर्व ग्राहकांचे झालेले नुकसान व पेमेंट परत करावा लागला. माइलस्टोन हॉलिडेज गैरनियोजनामुळे चौधरी यात्रा कंपनीची बदनामी होऊन फसवणूक झाली आहे. सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यावर गुंडाविरोधी पथकाने तेजस शशिकांत वैष्णव राहणार संगमनेर अहिल्यानगर यांना पुण्यातील बाणेर येथून ताब्यात घेण्यात आलंय. पुढील तपासासाठी सायबर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, सुनील आडके, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
nashik येथील चौधरी यात्रा कंपनी यांनी जानेवारी 2025मध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती. त्यामध्ये एकूण 50 प्रवाशांनी यात्रा प्रवासासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते. चौधरी यात्रा कंपनी यांनी माइलस्टोन हॉलिडेज प्रा. लिमिटेड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना सदर 50 प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण 10,82,000 रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी त्यांची बुकिंगसाठी असे एकूण 19,82,500 रुपये त्यांना दिले होते. सदरचे माइलस्टोन हॉलिडेज प्रा. लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले. सदरचे प्रवासी हे जेव्हा मुंबई एअरपोर्टवर गेले त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झालेली आहे. त्यानुसार चौधरी यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर 49/2025 BNS कलम 318(4), 336(2), 338, 340(2) सह IT act प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा जून 2025 मध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी अद्यापही फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते.
त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचे काम करत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही सदरची माहिती तात्काळ मान्य DCP crime Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सूर्यवंशी, पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत व कल्पेश जाधव असे पुणे येथे पाठवून आरोपी नामी तेजस शशिकांत वैष्णव, वय 31 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास बाणेर पोलीस ठाणे हद्दीतून वीरभद्रनगर, बाणेर, पुणे येथून शिताफीने ताब्यात घेतले. सदरचे आरोपीस nashik येथे आणून सायबर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले.
मी सत्यनारायण रामनिवास चौधरी, चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक पदावर कार्यरत आहे. आम्ही एक दुबईची ट्रिप आयोजित केली होती जानेवारी 2025मध्ये. त्याच्यासाठी आम्ही नोव्हेंबर 2024ला संगमनेर येथील milestone private holidays private international private लिमिटेडला काढण्यासाठी, विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते 10,82,000. तर त्यांनी काय केले की आमचे तिकीट न काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला आधी न पाठवता, म्हणजे नोव्हेंबरमध्ये न पाठवता जानेवारीमध्येच पाठवले, म्हणजे टूरचे 2-4 दिवस आधीच. त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्ही जेव्हा एअरपोर्टवर दुबईला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्टवर, तर ते बोगस तिकीटामुळे आम्हाला जाताच आले नाही आणि आमचे बरेच लोक 50 एक यात्रेकरू होते, त्यांना बराच त्रास झाला. आणि नंतर आम्ही ते तिकीट बोगस निघाल्यामुळे त्यांच्याकडे गेलो परत, तर ते आम्हाला ते सहकार्यच करत नव्हते, बोगस तिकीट नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ते 18 जून 2025ला सायबर पोलीस nashikला यांच्याकडे तक्रार नोंदवली आणि FIR नोंदवली. आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी बरेच प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी, पण ते काय सापडला नाही. अखेर माननीय CP साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि DCP साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक विरोधीचे टीम श्री मोहिते साहेब आणि यांनी टीमने प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले. त्याबद्दल CP साहेबांचे आणि DCP साहेबांचे आम्ही बरेच त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे thanks म्हणतो.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.